Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार, मी प्राध्यापक निलेश वायभासे आपलं sv organics या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आता कांद्याच्या एका प्लॉटवरती आहोत. एक कांद्याच्या मुळे पांढऱ्या मुळ्यांची संख्या तुम्ही पाहू शकता पहा. हा प्लॉट जो आहे तो श्रीगोंदा तालुक्यातील कोळगाव या ठिकाणी आहे. आता ह्या कांद्याचा व्हिडिओ घेण्यापाठीमागं थोडंसं कारण एक होतं, हा कांदा पूर्णपणे लेट झाला होता. शेतकरी द्विधा मनस्थितीमध्ये होते की कांदा लावायचा का नको, आता जर कांदा लावला तर आपल्याला अपेक्षित उत्पन्न मिळेल का, त्याचा आपल्याला फायदा होईल का, ह्या द्विधा मनस्थितीत असताना यांनी कांदा लावलेला. तर यांनी कसा कांदा लावला किंवा द्विधा मनस्थितीतून कसे बाहेर पडले, थोडंसं आपण त्यांची चर्चा करून घेऊयात. किरण दादा नमस्कार.
नमस्ते.
आपलं पूर्ण नाव आणि आपण ज्या आता क्षेत्रात उभे आहोत त्या क्षेत्राचं पूर्ण एकंदरीत परिसराचं नेमकं कोणत्या परिसरात आपण उभे आहेत तेवढं सांगता येईल का?
नमस्कार, माझे नाव किरण बच्चू साके, गाव कोळगाव. आपण आत्ता लगडवाडी क्षेत्रामध्ये माझा टोटल 3 एकर कांदा आहे. त्यापैकी 2.5 एकर कांद्याची लागवड 1 जानेवारीच्या आसपास झालेली आहे. रोप उरलं म्हणून 25 गुंठे क्षेत्र मी तयार केलं. आवी सरांची माझी चर्चा झाली. आता लेट होतो आहे, जानेवारी महिनाही संपत आला आहे, कांद्याची लागवड करू का नको? तर त्यांनी मला SV कंपनीचं जे खतं आहे त्यांच्या संदर्भात थोडीशी माहिती दिली. ते बोलले तुमच्या पहिला जो कांदा लागवड केला 1 जानेवारीला त्यासोबत तुमचा हाही कांदा निघेल, अशा हिशोबाने तुम्हाला मी ट्रीटमेंट देतो, तुम्ही कांदा बिंदास लावा. आता ह्या कांद्याला 28 जानेवारीची लागवड आहे, म्हणजे आज सरासरी 1 महिन्याचा झालेला आहे कांदा. तर त्याची वाढ आणि वरती लावलेल्या कांद्याची वाढ मला त्यापेक्षा याची वाढ आणि पातींची संख्या, ग्रोथ, मुळ्यांची संख्या याची म्हणजे मनासारखी वाढ वाटते. फरक दोन्हीमध्ये फरक जाणवतो आहे.
अच्छा, आता मी डुबल साहेबांना विचारू इच्छितो. डुबल साहेब, आता हा यांचा जो लेट झालेला कांदा होता, बरोबर आहे, आपण त्यांना शब्द दिला की SV nano तंत्रज्ञानाच्या आधारावरती आपण हा कांदा त्या कांद्याच्या बरोबरीने आणूयात, हा जो तुम्ही शब्द दिलेला आहे, तर या संदर्भामध्ये आपण याला नेमकी ट्रीटमेंट कोणती दिलेली आहे?
किरण शेठची आणि माझी एक 25 जानेवारीच्या सुमारास चर्चा झाली. ते म्हणले आपल्याला एक अर्धा एकर कांदा 25 गुंठे कांद्याची लागवड करायची, पण वाढतं टेम्परेचर पाहता लागवड करणं योग्य राहील का आणि कांद्याची साईज बनल का? तर त्यांना सांगितलं, सल्ला दिला, बिनधास्त तुम्ही कांद्याची लागवड करा. त्यासाठी आपण त्यांना 25 गुंठे क्षेत्रासाठी SV कंपनीचे 2 fruiter, 1 canter, mister micro G 10 kilo आणि sv59 आणि svk-drip 1-1 litre या प्रमाणात त्यांना लागवड करताना आपण ॲप्लिकेशन टाकण्यास सांगितले.
म्हणजेच काय जे आताच मुळांची संख्या आपल्याला चांगली दिसते, बरोबर आहे नाही?
हो,
म्हणजे जितक्या चांगल्या मुळा तितकं पीकही चांगलं येतं, जोमदार येतं.
पीकही चांगलं.
आता ते टाकल्यानंतर जमिनीत काय बदल जाणवत आहेत का आपल्याला?
जमीन जरा सुपीक झाली. हार्ड ऊसाचं रान होतं ॲक्च्युली.
अच्छा
ऊसाच्या रानामध्ये 4 दिवसामध्येच रान तयार करून कांदा लावलेला आहे.
अच्छा,
पण त्या टायमाला असं मला वाटत नव्हतं की एवढं म्हणजे जमल. ढेकळ होते रानामध्ये पूर्ण, पण एकदम एकदम नरम झालं आहे रानात.
म्हणजे
मी कांदा लागवडीच्या टायमालाच खत टाकलेले पहिला पाणी पाणी.
पहिलाच डोस टाकलेला आहे.
हो हो, बेसळ डोसच कांद्याचा.
म्हणजेच तुमचा जो या अगोदरचा जो कांदा आहे त्याला म्हणजे याच्या अगोदरचा एक महिन्यापूर्वीचा कांदा आणि हा आता याला रिसेंटली एक महिना झालेला आहे आणि त्याला जवळजवळ 1.75 महिने झालेले आहेत.
हां, एक महिना होतो, 1.75 महिने झाले.
याच्यात बदल काय जाणवतो आपल्याला?
बदल याच्यात पातींची संख्या वाढ, त्याच्या वाढीमध्ये आता याच्या वाढीमध्ये भरपूर फरक आहे. तो जेव्हा एक महिन्याचा होता तेव्हा एवढा नव्हता कांदा, याची वाढ बऱ्यापैकी आहे.
अच्छा, तो एक महिनाच होता त्यावेळेस हा लावलेला होता आणि आज जर पाहायला गेलं आपण पण दोन्ही कांदे आपल्याला सेम दिसत आहेत, बरोबर आहे.
लावलेला होता. हा, सेम दिसत आहे तो.
एक महिन्यानंतर आपण जवळजवळ त्याच्या लेवलला ह्या एसव्ही ॲग्रोच्या नॅनो तंत्रज्ञानाच्या आधारावरती आपण तिथपर्यंत पोहोचलेत.
हो हो
म्हणजे एसव्हीचं जे इको नॅनो तंत्रज्ञान आहे ते इतर शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे का हो?
हो, नक्कीच वापरलं पाहिजे.
नक्कीच वापरलं पाहिजे.
हो हो, याच्यामध्ये फरक मला तरी जाणवला आहे फरक.
म्हणजे शेतकऱ्यांनी हे वापरून पाहायला हरकत 100% वापरलं पाहिजे.
मी हो रेकमेंड करेल, मी 100% वापरलं पाहिजे. हो,
आपण इतर कोणत्या कोणत्या पिकांना एसव्हीचं शेड्यूल वापरतो?
माझं आता 1.5 एकर खरबूज आहे, ते शेड्यूलनुसारच चालू आहे.
1.5 एकर जे आपलं खरबूज तेही पूर्णपणे एसव्हीच्या शेड्यूलनुसार चालू आहे. माझ्या माहितीनुसार म्हणजे माझा आणि डोबल साहेबांचं बोलणं झालं त्यावेळेस आपले माऊली कृषी सेवा केंद्र कोळगावचे संचालकसुद्धा ह्या प्लॉटला रेग्युलर व्हिजिट करतात, म्हणजे सागर नलगे साहेब, बरोबर?
विजिट करतात सागर नलगे.
सागर नलगे साहेबांचे आपल्याला वेळोवेळी मार्गदर्शन यासाठी लाभते.
हो हो, मार्गदर्शन असतं.
तर मी पुन्हा एकदा विचारू शकतो आपल्याला की इच्छितो की हे तंत्रज्ञान आहे जे इको नॅनो तंत्रज्ञान आहे ते शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे, नक्कीच वापरलं पाहिजे आणि आपल्या उत्पन्नातही त्याचा चांगल्या पद्धतीने फायदा करून घेतला पाहिजे.
हो, नक्कीच वापरलं पाहिजे. हो, फायदा करून.
चालेल, धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.